कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
साहेबांना जेवणावरून उठून अटक करण्याचा तो क्षण आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे. ज्या दिवशी त्याची परतफेड करेन त्याच दिवशी डिलीट मारणार. तो क्षण जवळ आलेला आहे. टप्प्याटप्प्यानं कोण कुठे जात नाही, सगळ्याचा हिशोब होणार, असा इशारा मंत्री नितेश राणेंनी दिलाय. पाहूयात.
तुम्ही सगळ्या जणांनी ज्या ताकदीने आमच्या बरोबर राहिलात, स्वतःबद्दल कुठेच विचार केला नाही. काही लोक हिणवायचा पण प्रयत्न करायचे, काही गोष्टी काय काय गोष्टी बोलायचे प्रयत्न, कोणी काही विसरलेलं नाही, मी तो बिलकुल विसरलेलो नाही. प्रत्येक बैठकीमध्ये बसायचो, लक्षात ठेवायचो. साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा तो क्षण मी आधी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परतफेड करीन, त्याच दिवशी डिलीट मारणार. आणि वानखडेजी तो प-, जवळ आलेला आहे टप्प्याटप्प्याने, तुम्ही आहात बरोबर, तुम्हाला माहिती आहे कशाबद्दल बोलतोय. कोण कुठे जात नाही, सगळ्याचा हिशोब इथेच होणार, एक लक्षात घ्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.